नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट 2025च्या परीक्षेसंदर्भात काही न्यूज मागच्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात येताना आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याचशा वेब पोर्टलवर, विशेषतः इंग्लिश आणि हिंदी जे काही वेब पोर्टल आहेत त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज नीट 2025 परीक्षेचा जो काही पॅटर्न आहे त्या संदर्भात चेंजेस झाले असल्याच्या काही न्यूज आपल्याला पाहायला मिळतात. या संदर्भात डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर नीट 2025च्या परीक्षेमध्ये नेमके कोणकोणते बदल या वर्षीपासून लागू होऊ शकतात याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता जर आपण न्यूज पोर्टलवर गेलं आणि नीट संदर्भात काही सर्च केलं तर त्या ठिकाणी कोणकोणते फॅक्टर आहेत जे आत्ता चर्चिले जात आहेत. नीट 2025च्या एज लिमिट पासून तेच इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजेच नीट एक्झाम देण्यासाठीची जी काही विद्यार्थ्यांची पात्रता आहे त्या संदर्भात न्यूज आपल्याला येताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर JEE प्रमाणे नीटसुद्धा 2 शिफ्टमध्ये होणार का हा सुद्धा प्रश्न आता माध्यमांमध्ये चर्चेला जातोय. त्याचबरोबर मोड ऑफ पेपर म्हणजेच पेपरचा मोड कशा प्रकारे असणार आहे, पेपर ऑनलाईन असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्याचबरोबर आता जसं OMR sheet manual विद्यार्थी पेपर सोडवतात तशा प्रकारे असणार आहे. या संदर्भात वेगवेगळ्या न्यूज मागच्या 6 ते 7 दिवसापासून चालताना आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा तुम्ही हे विषय पाहिलेले आहेत. परंतु सध्या नेमकी परिस्थिती काय आहे आणि आत्ता यावर्षी नेमके कोणकोणते बदल होऊ शकतात ते सुद्धा आपण आता डिटेल पाहूयात. याची थोडक्यात पार्श्वभूमी सांगायची झाली तर नीट 2024ची जी काही परीक्षा आहे ती घोटाळ्यांमध्ये बरीचशी गुरफटलेली होती. बरेचसे संशय नीट 2024च्या परीक्षेभोवती निर्माण झालेले होते. सुप्रीम कोर्टापर्यंत ते प्रकरण गेलेलं होतं. रिझल्ट 2 ते 3 वेळा नीट 2024च्या परीक्षेचा डिक्लेअर झाला होता. ही संपूर्ण पार्श्वभूमी लक्षात घेऊन केंद्र सरकारने एक 7 सदस्यीय समितीसुद्धा स्थापन केलेली होती आणि नीट परीक्षेमध्ये सुधारणा सुचवण्याचे आदेश त्या समितीला करण्यात आलेले होते आणि समितीने यावर्षी नीट 2025 संदर्भात काही सुधारणांच्या शिफारशी केलेल्या आहेत आणि ते प्रकरण आत्तासुद्धा ते कोर्टात आहेत. समितीच्या शिफारशी आपण 2 भागामध्ये वर्गीकरण त्याचं करू शकतो. एक दीर्घकालीन सुधारणा आणि एक तात्काळ लागू होणाऱ्या सुधारणा. दीर्घकालीन सुधारणामध्ये कोणकोणते भाग येतात, त्याचबरोबर यावर्षी तात्काळ कोणकोणत्या सुधारणा किंवा कोणकोणत्या शिफारशींचा विचार केला जाऊ शकतो. कारण नीट 2025ची परीक्षा आत्ता अगदी तोंडावर आलेली आहे आणि फार मोठे बदल आत्ताच सरकारने लागू केले तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही परीक्षा विद्यार्थी देतात, त्यांच्यापर्यंत त्या साधन सुविधा पोहोचवणं सरकारला एवढ्या कमी वेळात शक्य नाही. कारण कोर्टाची नेक्स्ट हिअरिंग जी आहे ती आता डायरेक्ट एप्रिलमध्ये आहे आणि एप्रिलपासून पुढच्याच महिन्यात नीटची एक्झामची डेटसुद्धा येऊ शकते. त्याच्यामुळे एका महिन्याच्या कालावधीमध्ये सरकारला एवढा मोठा सेटअप करणं शक्य नाही. त्यामुळं आत्ता तात्काळ कोणकोणत्या शिफारशी लागू होऊ शकतात आणि दीर्घकालीन म्हणजेच 2026पासून कोणकोणत्या शिफारशींचा विचार केला जाऊ शकतो दीर्घकालीन सुधारणामध्ये काय काय येऊ शकतं ते आपण पाहूयात की नीट एक्झाम ही दोन शिफ्टमध्ये म्हणजे प्रिलिम्स आणि मेन्स हे जे काही दोन नीट एक्झाम होणार आहेत असं बोललं जात आहे, ते 2025मध्ये लागू होण्याची शक्यता कमी आहे. येणाऱ्या काळामध्ये ते लागू होऊ शकतं, परंतु आत्ता तुर्तास म्हणजे तात्काळ हे लागू होण्याची शक्यता थोडक्यात कमी आहे. कारण विद्यार्थ्याला त्याचं इंटिमेशन जर आत्ता दोन भागामध्ये परीक्षा घेतली तर त्याचं इंटिमेशन आणि ते विद्यार्थ्यांना त्याची प्रॅक्टिस करण्यासाठीचा वेळ विद्यार्थ्यांच्या हातात नाही. त्यामुळं जी काही एक्झामचे शिफ्ट्स आहेत ते आत्ता सध्या तरी तात्काळ लागू होण्याच्या शक्यता खूप कमी आहेत. त्याच्यानंतर जे काही मोड ऑफ पेपर आहे ऑनलाईन पद्धतीने किंवा कम्प्युटर बेस्ड टेस्ट किंवा आता हायब्रिड एक्झाम असं सुद्धा येतं आहे. हायब्रिड एक्झाम म्हणजे कशा प्रकारे की जो काही क्वेश्चन पेपर आहे तो ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांना स्क्रीनवर दिसणार आणि OMR sheet जी आहे ते विद्यार्थी मॅन्युअल भरणार, म्हणजे आन्सर शीट जी आहे ते विद्यार्थी मॅन्युअल भरणार. अशा हायब्रिड एक्झामचा सुद्धा विचार त्या ठिकाणी केला जातोय. हे सुद्धा दीर्घकालीन सुधारणामध्ये आपण त्याला पाहू शकतो. आत्ता तात्काळ ते नीट 2025 पासून लागू होण्याची शक्यता खूप कमी आहे. त्याच्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया, जे पात्रता आहेत, एज लिमिट आहेत, ह्या सगळ्या सुधारणा ह्या शिफारशी ज्या काही समितीने केलेल्या आहेत त्या दीर्घकालीनमध्ये येऊ शकतात. एवढ्या कमी वेळामध्ये आत्ता ते लागू होणं शक्य नाही, कारण कोर्टाची हेअरिंगच एप्रिलमध्ये आहे. त्याच्यानंतर पुढच्याच महिन्यात विद्यार्थ्यांची नीट एक्झाम होणार आहे. त्यामुळे हे जे काही शिफारशी समितीने केलेल्या आहेत त्या आत्ता तात्काळ लागू होणार नाहीत, त्याला थोडासा वेळ लागू शकतो. म्हणजे नीट 2026 पासून आपण याला पाहू शकतो. आता तात्काळ लागू होण्यासारख्या काय काय शिफारसी समितीने केलेल्या आहेत, एक तर एक्झामच्या ह्या संपूर्ण परीक्षेसंदर्भात ट्रान्सपरन्सी म्हणजे पारदर्शकता, संपूर्ण व्यवहार पारदर्शकता, CCTV वगैरेचा उपयोग तात्काळ लागू केला जाऊ शकतो. त्याचबरोबर एक्झाममध्ये मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट ऑफिशियल्स जे आहेत म्हणजेच अगदी जिल्हाधिकाऱ्यांपासून ते शिक्षणाधिकाऱ्यांपर्यंतची संपूर्ण टीम त्या त्या सेंटरवर मोठ्या प्रमाणात चांगली ॲक्टिव्हली काम करू शकते. ही एक सुधारणा तात्काळ लागू होण्यासारखी आहे. हा बदल यावर्षी होऊ शकतो. त्याचबरोबर ज्या काही एक्झाम सेंटर आहेत म्हणजे नीटचे एक्झाम सेंटर आहेत हे गव्हर्नमेंट कॉलेजेस असू शकतात. म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज, याच्या अगोदर बरेचशा एक्झाम ज्या झालेल्या आहेत ते प्रायव्हेट सेंटर पण त्या ठिकाणी वापरले जायचे, त्यामुळे त्या ठिकाणी गोंधळ उडायचा. यावर्षी संपूर्ण गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्येच एक्झाम होण्याची शक्यता जास्त आहे आणि ज्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजेस नाही त्या ठिकाणी गव्हर्नमेंट स्वतः त्या ठिकाणची जी काही हायर ऑथॉरिटी आहे म्हणजे जिल्हाधिकारी लेवलची ते त्या ठिकाणी सेंटर निर्माण करू शकतात. अशा प्रकारचा बदल यावर्षीपासून होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एक्झामचं सेक्युरिटी स्टँडर्ड जे आहे ते वाढवण्याची, म्हणजेच पेपर प्रिंट होण्यापासून ते विद्यार्थ्यांचा पेपर झाल्यानंतर सील होण्यापर्यंतची जी काही प्रक्रिया आहे याच्यामध्ये मात्र यावर्षी सेक्युरिटी वाढू शकते. CCTV, त्याचबरोबर neet exam म्हणजेच NTA यावर्षी पोलीस फोर्स, त्याचबरोबर CRPF यांचीसुद्धा मदत यावर्षी घेऊ शकते. विद्यार्थ्यांना पेपर सील होईपर्यंत विद्यार्थ्यांसंदर्भातली जी काही ट्रान्सपरन्सी आहे, पेपर संदर्भातली ट्रान्सपरन्सी आहे, त्याचबरोबर हॉलमध्ये CCTV असतील, पेपर बनवण्यापासून ते पेपर विद्यार्थ्यांचा होईपर्यंतचे जे काही प्रक्रिया आहे त्या CCTV कॅमेऱ्याच्या अंडर होण्याच्या शक्यता यावर्षी जास्त आहे. ही एक तात्काळ लागू होण्यासारखीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर हाय पॉवर्ड स्टेअरिंग कमिटी, जसं मी अगोदरच सांगितलेलं आहे, मोठ्या प्रमाणावर गव्हर्नमेंट ऑफिशियलच्या कमिट्या या ठिकाणी स्थापन होऊ शकतात आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना कुठलाही त्रास न होता ही जी काही मधली प्रोसेस आहे ती अधिक ट्रान्सपरंट होण्यास या वर्षीपासून लागू होऊ शकते. बाकी जे काही बदल आहेत ते मोठ्या प्रमाणावर जे काही बदल शिफारसी समितीने सुचवलेले आहेत त्या कदाचित दीर्घकालीन सुधारणामध्ये येऊ शकतात. हळूहळू ते बदलसुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी करू शकतात. एप्रिलमध्ये कोर्टामध्ये या संदर्भातली हिअरिंग आहे, त्या संदर्भातले अपडेटसुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये या यूट्यूब चॅनलद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल, neet 2025ची तयारी करत असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनललासुद्धा फॉलो करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.